नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchatatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण ॲलर्जिक राइनायटीस बद्दल माहिती घेणार आहोत. ॲलर्जिक राइनायटीस का होतो, त्याच्याबद्दल काळजी काय घ्यावी आणि कोणती घरगुती चिकित्सा आपण करू शकतो याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिल्यांदा ॲलर्जिक राइनायटीस म्हणजे काय ते आपण पाहूया. ॲलर्जिक राइनायटीस म्हणजे कोणत्या तरी पदार्थाची allergy होते, जसे की धुळीची allergy होते, परागकणांची allergy असते, पोल्युशनमुळे वारंवार जो सर्दीचा त्रास होतो त्याला ॲलर्जिक राइनायटीस असं म्हटलं जातं. एरवी होणाऱ्या व्हायरल सर्दीपेक्षा या सर्दीमध्ये फरक असतो. याच्यामध्ये शिंका ह्या वारंवार येतात आणि खूप जास्त प्रमाणामध्ये येतात. नाकातून पाण्यासारखा स्राव बाहेर येत कंटिन्युअसली येत असतो, डोळ्यातूनही पाणी येतं. अशा प्रकारची लक्षणं ॲलर्जिक राइनायटीसमध्ये दिसून येतात. ताप हा शक्यतो येत नाही, परंतु शिंका आणि नाकातून पाणी येणे याचं प्रमाण हे खूप जास्त असतं. व्हायरल राइनायटीसमध्ये ताप येतो, येणारा जो स्राव असतो हा थोडासा पिवळसर अशा रंगाचा असतो. allergy सीझनल असू शकते किंवा हा त्रास काही जणांना वर्षभरही होतो. आता या त्रासासाठी आपण काय चिकित्सा करू शकतो ते आपण जाणून घेऊयात. सर्वात याच्यामध्ये तीन मुद्दे महत्त्वाचे आहेत. एक, आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, निदान परिवर्जन करणे आणि रोगाची चिकित्सा करणे, असे तीन मुद्दे याच्यामध्ये येतात. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी काय करता येईल? रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आपण आयुर्वेदाने सांगितल्यानुसार दिनचर्या आणि ऋतुचर्येचं पालन केलं पाहिजे. आहार सेवन करण्याचे काही नियम आयुर्वेदाने सांगितलेले आहेत, त्यांचं पालन केलं पाहिजे. सदाचाराचे पालन केले पाहिजे. याच्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. आपली रोगप्रतिकारशक्ती जर चांगली असेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा व्याधी हा शक्यतो होत नाही. त्यानंतर निदान परिवर्जन करणे. निदान परिवर्जन म्हणजे काय? ज्या कारणामुळे आपल्याला त्रास होत आहे ते कारण टाळणे, याला निदान परिवर्जन असं म्हणतात. याच्यामध्ये जर थंड पदार्थ खाल्ल्यानंतर किंवा थंड वातावरणामध्ये गेल्यानंतर आपल्याला त्रास होत असेल तर शक्यतो थंड पदार्थ खाऊ नयेत आणि थंड वातावरणामध्ये जर आपल्याला जावं लागत असेल तर पायामध्ये सॉक्स घालणे, डोकं हे कव्हर करून मगच घराच्या बाहेर पडणे ही काळजी जरूर घ्यावी. त्याचबरोबर कार्बोनेटेड ड्रिंक्स जसे की कोल्ड्रिंक्स आहेत त्यांचं सेवन शक्यतो करू नये, त्याच्यामुळे ॲलर्जिक राइनायटीसचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये वाढतो. शिळं अन्न खाऊ नये, शिळं अन्न खाल्ल्यामुळे शरीरातला वातदोष हा जास्त प्रमाणामध्ये वाढतो. त्याचबरोबर दूध आणि दुधाचे पदार्थ सेवन केल्यावर कफदोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढतो, त्यामुळे ही वाढलेला कफ हा कोणत्या ना कोणत्या मार्गे व्याधी उत्पन्न करतो आणि अशा लोकांमध्ये ॲलर्जिक रायनायटिसचा त्रास होऊ शकतो. आयुर्वेदामध्ये ॲलर्जिक रायनायटिसला जीर्ण प्रतिशय असं म्हटलेलं आहे. हे जीर्ण प्रतिशयाची चिकित्सा करताना सर्वात प्रथम थंड हवेमध्ये जाऊ नये, थंड पदार्थ खाऊ नये, ते वर्ज्य करावेत असं सांगितलेलं आहे. आपण ज्या ठिकाणी राहत आहोत त्या ठिकाणी डायरेक्ट थंड हवा आत येणार नाही याची काळजी घ्यावी. आपले कान हे शक्यतो कव्हर करूनच ठेवावेत, म्हणजे आपण एखादी वुलन कॅप वापरू शकता जेणेकरून कानांना आणि डोक्याला थंड हवा लागणार नाही. आपला आहार हा आम्लरस प्रधान असावा, म्हणजेच व्हिटॅमिन सी युक्त अन्नपदार्थ आपण जास्त प्रमाणामध्ये खाऊ शकतो, जसं की संत्री आहे, मोसंबी आहे, पेरू आहे, लिंबू आहे यांचा आपल्या आहारामध्ये समावेश करावा. दही हे काही जण थंड समजतात परंतु ते उष्ण असतं, त्यामुळे ज्या लोकांना जीर्ण प्रतिशयाचा त्रास होत आहे अशा लोकांनी दही खाल्लं तरीही चालेल. दही हे उष्ण असल्यामुळे कफ हा कमी होतो, जीर्ण प्रतिशयाचा त्रास कमी व्हायला मदतच होते. जेवणामध्ये दही, डाळिंब यांचा समावेश असावा. हुलग्यांचं सूप आपण पिऊ शकता, याच्यामुळे कफ कमी होतो आणि सर्दीचा त्रास कमी होतो. त्याचबरोबर जर तुम्ही दूध घेत असाल तर दुधामध्ये सुंठ, पिंपळी मिक्स करून मग ते दूध सेवन करावं. शक्यतो दूध हे वर्ज्य असं सांगितलेलं आहे, परंतु जर आपल्याला दूध प्यायचं असेल तर ते सुंठ आणि पिंपळी, हळद हे मिक्स करून मगच घ्यावं, त्याशिवाय दूध हे सेवन करू नये. ह्या घरगुती उपायांनी जर आपल्याला फरक पडत नसेल तर मात्र आपल्याला आयुर्वेदिक वैद्यांकडून चिकित्सा करून घेतली पाहिजे. चिकित्सेमध्ये याचे काही टप्पे सांगितलेले आहेत, स्नेहन आणि स्वेदन. स्नेहन म्हणजे काय, आपण सर्वांगाला तेल लावून मालिश करणे किंवा नाकामध्ये आपण तेलाचे किंवा औषधी सिद्ध तुपाचे आपण काही थेंब नाकामध्ये रोज सकाळी टाकू शकतो. त्यानंतर स्वेदन करणे म्हणजे वाफ घेणे. या प्रकारच्या चिकित्सेने स्थानिक दोष हे कमी होतात आणि त्रास कमी होतो. त्याचबरोबर गंडूष म्हणजेच ऑइल पुलिंग हेही सांगण्यात आलेलं आहे, परंतु हे गंडूष फक्त एकच दिवस न करता रोज आपल्या दिनचर्येमध्ये याचा समावेश असला पाहिजे. धूमपान. धूमपान म्हणजे धूम्रपान नाही, धूमपान म्हणजे औषधी वनस्पतींचा धूर करणे आणि तो नाकावाटे आत घेणे आणि तोंडाने परत बाहेर काढणे, याला धूमपान असा आयुर्वेदाने शब्द वापरलेला आहे. या उपायांनीही जर फरक पडत नसेल तर आपल्याला वमन ही चिकित्सा म्हणजे वमन हे पंचकर्म करण्याची गरज भासू शकते. वमन या पंचकर्मामध्ये शरीरामध्ये संचित असलेला सर्व कफदोष हा उलट्यांद्वारे बाहेर काढला जातो आणि त्यानंतर रसायन चिकित्सा घेतल्यानंतर आपल्याला व्याधीपासून पूर्णपणे मुक्ती मिळू शकते. ॲलर्जीचा त्रास टाळण्यासाठी सर्वात प्रथम घरातून बाहेर पडत असताना नाकाला आतून खोबरेचं तेल लावणे किंवा मास्क वापरूनच घराच्या बाहेर पडणे अशी जर आपण काळजी घेतली तर आपल्याला त्रास हा होणारच नाही. आणि जर त्रास होत असेल तर मात्र आपण आयुर्वेदिक चिकित्सा ही नक्की घ्यावी. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीचा तुम्ही नक्कीच वापर करून घ्याल आणि आपला त्रास त्यामार्फत कमी होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.